Krishna आंधळेची संपत्ती जप्त होणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेला कोर्टाचा दणका. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश कोर्टानं दिले. संतोष देशमुख यांचा 9 डिसेंबर 2024ला खून झाला होता. तेव्हापासून इतर आरोपी जाळ्यात सापडले, मात्र कृष्णा आंधळे काही हाती आला नाही. त्यामुळे फरार कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याची परवानगी द्यावी असा अर्ज सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी कोर्टाकडे दिला होता. त्यानंतर संपत्ती जप्त करण्याचे आदेश बीड मकोका कोर्टानं दिलेत. कृष्णा आंधळेकडे 5 प्रकारची वाहनं असून धारूर आणि केज येथील बँकेत 3 खाते आहेत. या खात्यांवर अवैध व्यवसायांमधून कमावलेली माया असण्याची शक्यता वर्तवली जाते. पण मूळ प्रश्न अजूनही कायम आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिने पूर्ण झाल्यानंतरही फरार आरोपी कृष्णा आंधळे कसा सापडत नाही? संपत्ती जप्तीच्या आदेशाने फरार कृष्णा आंधळे शरण येणार का? या प्रश्नांची उत्तरं अनुत्तरितच आहेत. Bureau report, Mumbai Tak.